एका गावामध्ये एक पंचवीस वर्षाचा मुलगा राहत होता. तो एका व्यापाऱ्याच्या घरी नोकरी करत होता. त्याचे आई वडील या जगात नव्हते. तो त्याच आयुष्यात खूपच कठीण परिस्थितीने जगत होता. तो रोज व्यापाऱ्याच्या घरी काम करत होता. घरी येऊन जेवण बनवत होता आणि खाऊन झोपत होता. हीच त्याची दिनचर्या होती. एका संध्याकाळी जेव्हा तो त्याच्या कामावरून घरी परत येत होता, तेव्हा त्याने पाहिलं एक वृद्ध फकीर आपल्या पाठीवरती तीन मोठ्या झोळ्या घेऊन एका नगरातून दुसऱ्या नगराच्या दिशेने निघाले होते. ते दिसायला खूपच वृद्ध वाटत होते आणि ते खूप वेळापासून असाच प्रवास करत होते. शेवटी काही अंतर चालल्यानंतर ते चालून चालून थकले आणि एका झाडाखाली जाऊन बसले. तेव्हा त्यांची नजर त्या तरुण मुलावर पडली. तो त्याच रस्त्यावरून आणि त्याच दिशेने जात होता ज्या दिशेला त्या वृद्ध फकीराला जायचं होतं. जेव्हा तो तरुण मुलगा त्या वृद्ध व्यक्तीजवळून गेला, तेव्हा तो वृद्ध फकीर पाठीमागून आवाज देत म्हणाला, बाळा, तू माझी थोडीशी मदत करू शकतोस का? या झोळ्या खूपच वजनदार आहेत आणि मी वृद्ध झालो आहे. मी जास्त वेळ या झोळ्यांचं ओझं उचलू शकत नाही आणि मी खूप थकलो आहे. तू माझी एक झोळी उचलू शकतोस आणि या झोळीला दुसऱ्या गावापर्यंत पोहोचव. या बदल्यात मी तुला दोन सोन्याची नाणी देईल. तो मुलगा म्हणाला, काही हरकत नाही बाबा, मी तुमची मदत करण्यासाठी तयार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला कुठे जायचे आहे. असं म्हणून त्या मुलानं त्या वृद्ध फकीरांची एक झोळी उचलली आणि त्या झोळीला आपल्या खांद्याला अडकवली. जसं त्याने ती झोळी खांद्याला अडकवली, त्याला जाणवलं ही झोळी तर खूपच वजनदार आहे. मग तो मुलगा आणि वृद्ध फकीर रस्त्याने पुढे चालू लागले. काही वेळ चालल्यानंतर बघता बघता ते गाव संपलं आणि आता एक निर्जन रस्ता लागला होता. ते दोघेही त्या रस्त्याने पुढे चालत होते. तेव्हा ते गर्दीतून पूर्णपणे वेगळे झाले. तेव्हा तो मुलगा त्या फकीराला म्हणाला, बाबा, या झोळीमध्ये असं काय ठेवलं आहे की ही झोळी एवढी वजनदार आहे? यावर ते फकीर बाबा उत्तर देत म्हणाले, काही नाही बाळा, यामध्ये फक्त तांब्यांची नाणी आहेत, त्यामुळे ही झोळी एवढी वजनदार आहे. फकीराचं बोलणं ऐकून तो मुलगा विचार करू लागला, कदाचित हे बाबा नक्कीच व्यापारी आहे, तेव्हा तर एवढे तांब्याची नाणी बरोबर घेऊन चालले आहे. आणि तेव्हाच त्याच्या मनात अजून एक विचार आला, मला या सगळ्यांशी काय घेणं देणं आहे, मला तर फक्त या झोळीला दुसऱ्या गावापर्यंत पोहोचवायचं आहे. जसा त्याच्या मनातून हा विचार आला, त्याने तांब्याच्या नाण्यांचा विचार आपल्या मनातून काढून टाकला आणि तो रस्त्याने पुढे चालू लागला. चालून चालून काही वेळ निघून गेला आणि ते दोघेही एका नदीच्या किनारी येऊन पोहोचले. तेव्हा मुलगा तंदुरुस्त आणि खूपच धष्टपुष्ट होता. त्यामुळे तो जास्त विचार न करता त्या नदीमध्ये उतरला. परंतु ते फकीर अजूनही किनाऱ्यावरच उभे होते. ते पाहून तो मुलगा फकीराला म्हणाला, काय झालं बाबा, का थांबलात? आपल्याला या नदीला पार करावे लागणार आहे, तेव्हाच तर आपण त्या गावापर्यंत पोहोचू. यावर ते फकीर त्या मुलाला म्हणतात, मला माहीत आहे बाळा, की आपल्याला ही नदी पार करावीच लागेल. पण तू बघतच आहे, मी खूप वृद्ध झालो आहे, म्हणून या दोन दोन झोळ्या एकत्र घेऊन मी ही नदी पार करू शकत नाही. जर माझा पाय घसरला तर मी माझा पुढील प्रवास कसा पूर्ण करेन? जर तू माझी अजून एक झोळी घेतलीस तर मी या बदल्यात तुला दोन सोन्याची नाणी अजून देईल. यावर तो मुलगा हसून त्या फकीरांना म्हणाला, बाबा, तुम्ही मला लाजवत आहात. तुम्ही मला सोन्याची नाणी दिली नाही तरीही मी तुमचं काम अवश्य करेन. मी तुम्हाला त्या दुसऱ्या गावापर्यंत नक्कीच घेऊन जाईल. यावर ते फकीर हसून म्हणाले, बाळा, तू तर खूपच सज्जन व्यक्ती दिसत आहेस. एवढं म्हणून त्यांनी ती दुसरी झोळीही त्या मुलाला दिली. जेव्हा त्या मुलाने ती दुसरी झोळी आपल्या खांद्यावर अडकवली तेव्हा त्याला ही झोळी पण खूपच जास्त वजनदार वाटली, पण तो काहीच बोलला नाही. कशी तरी त्या दोघांनी नदी पार केली. नदी पार केल्यानंतर बोलता बोलता तो मुलगा फकीराला म्हणाला, बाबा, या दुसऱ्या झोळीमध्ये काय आहे? कारण ही पण खूप वजनदार आहे. याचे उत्तर देत बाबा म्हणाले, बेटा, या झोळीत चांदीची नाणी आहेत, त्यामुळे ही झोळी पण खूपच वजनदार आहे. त्या फकीराचं बोलणं ऐकून आता त्या मुलाचं डोकं खूपच विचार करू लागलं. तो विचार करू लागला, एका झोळीत तांब्याची नाणी आहेत आणि दुसऱ्यामध्ये चांदीची. असं वाटतंय की हे फकीर बाबा खूप दूरवरून आले आहेत आणि यांनी आपली सगळी जमीन विकून ही नाणी गोळा केली आहेत, म्हणूनच हे एवढं धन बरोबर घेऊन निघाले आहेत. पण तो मुलगा त्या फकीर बाबांना काहीच बोलत नाही आणि ते दोघेही गपचूप रस्त्याने पुढे चालत होते. काही वेळ चालल्यानंतर पुढे अजून एक निर्जन रस्ता येतो. त्या रस्त्यावर येताच त्या तरुण मुलाच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. तो विचार करू लागला, हा तर एकदम ओसाड रस्ता आहे. जर मी ही नाणी घेऊन इथून पळून गेलो तर हा फकीर किती वेळ माझ्या पाठीमागे पळेल. मला नाही वाटत की हे मला पकडू शकतील आणि या ठिकाणी कोणीही नाही जो यांची मदत करेल. आणि तसं पण ही भरपूर नाणी आहेत. मी या नाण्यांपासून चांगले दुकान खरेदी करू शकतो आणि स्वतःचा व्यापारही सुरू करू शकतो. आणि तसं पण हा वृद्ध फकीर एवढ्या धनाचं काय करेल, त्यापेक्षा मी हे धन घेतो. तो मुलगा असा विचार करतच होता तेव्हा त्याला स्वतःवरच आश्चर्य वाटलं की मी हा कसला विचार करत आहे. हे फकीर बाबा माहीत नाही कुठून आले आहेत आणि माहीत नाही की किती कष्ट करून त्यांनी ही नाणी गोळा केली आहेत. मी त्यांचा विश्वास तोडणार नाही. नाही नाही, मी असं करणार नाही. त्याने काही वेळासाठी आपल्या मनाच्या विचारांवर ताबा केला, पण काही वेळानंतर पाहता पाहता त्याच्या मनातले लोभी विचार त्याच्यावर हावी होऊ लागले. तो मुलगा दोन झोळ्या घेऊन त्या वृद्ध फकीरांच्या मागे मागे चालत होता. काही दूर अंतर चालल्यानंतर रस्त्यात एक डोंगर आला. त्याला पाहून ते फकीर बाबा त्या मुलाला म्हणाले, मी खूपच वृद्ध झालो आहे आणि माझे गुडघे पण दुखतात.
जर तू माझी ही तिसरी झोळी घेशील तर मी तुला दोन सोन्याची नाणी अजून देईन, पण लक्षात ठेव, या झोळीला कुठे पाडू नकोस, ही झोळी उघडली नाही पाहिजे. फकीराचं बोलणं ऐकून तो मुलगा फकीराला म्हणाला, का बाबा, या झोळीमध्ये असं काय आहे? यावर ते फकीर त्या मुलाला म्हणाले, बेटा, यामध्ये सोन्याची नाणी आहेत. हे ऐकून तो मुलगा मनातल्या मनात खूपच आनंदी झाला. त्याने गुपचूप ती तिसरी झोळीही त्या फकीराकडून घेतली आणि दोघेही काही न बोलता पुढे पुढे चालू लागले. आता तो फकीर काहीच वजन न घेता आरामात डोंगर चढत होता, पण तो तरुण मुलगा जो फकीराच्या मागे होता तो वजनामुळे हळूहळू चालत होता. पण जेव्हापासून त्यानं सोन्याच्या नाण्यांचं नाव ऐकलं होतं तेव्हापासून त्याच्या मनात विचारांचं थैमान चालू होतं. तो विचार करत होता की ही सगळी नाणी मला मिळाली तर माझं जीवन खूपच आरामात निघून जाईल. तसंही हा फकीर वृद्ध झाला आहे, त्यांना एवढ्या धनाची काय आवश्यकता? त्यांचे जीवन असंही संपलेलंच आहे. मी एक काम करतो, हे सगळं धन घेऊन इथून पळून जातो. मुलाच्या मनात अगणित विचार चालू होते. त्या मुलाचं मन त्याच्या बुद्धीवर पूर्णपणे हावी झालं होतं. त्या मुलाचं मन आपलं म्हणणं खरं करण्यासाठी त्याला काहीही तर्क देत होतं. त्याच्या मनात एक अजून विचार आला आणि आता तो मुलगा हा विचार करत होता की हा फकीर बाबा कोणीतरी चोर आहे, नाहीतर त्यांच्याजवळ एवढी सोन्याची नाणी कुठून आली? जर हा कोणी व्यापारी असता तर त्यांनी अशा प्रकारे पायी यात्रा तर केली नसती आणि त्यांच्याजवळ एवढं धन आहे तर हे कोणतं ना कोणतं काम अवश्य करत असतील. कदाचित हे चोरच आहेत आणि चोराचं धन चोरी केलं तर काय वाईट आहे, असा विचार करत तो मुलगा आता खूपच पटापटा चालत होता आणि बघता बघता तो फकीरापेक्षा पुढे निघून गेला. तो विचार करत होता, जसा तो या डोंगरावर चढेल आणि नंतर डोंगर उतरू लागेल तेव्हा मी या तिन्ही झोळींना घेऊन पळून जाईल. त्यानंतर हे सगळं धन माझं होईल आणि माझी गरिबी पण नेहमीसाठी संपून जाईल. माझ्याजवळ खूप धन असेल, मग मला जे हवं असेल ते मी करू शकतो. असा विचार करत करत तो डोंगरावर पोहोचला आणि आता तो डोंगर उतरणार होता. तेव्हा तो मुलगा त्या फकीराच्या नजरेला चुकून तिन्ही झोळी घेऊन जोरजोरात पळून पुढे निघून गेला. आता त्याला त्याचं शरीर खूपच हलकं जाणवू लागलं होतं, जसं की त्याला त्या तिन्ही झोळ्यांचं वजन वाटतच नव्हतं. खूप वेळ पळाल्यानंतर लोकांच्या नजरांना वाचून तो निर्जन रस्त्याने कसा तरी आपल्या घरी पोहोचला. तो खूपच आनंदी झाला होता. त्याने विचार केला की या तिन्ही झोळीमधली नाणी काढून त्यांना कुठेतरी लपवून ठेवतो. असा विचार करून जेव्हा त्याने त्या झोळ्या उघडल्या तर पहिल्या झोळीमध्ये त्याला गंज लागलेली लोखंडाची नाणी मिळाली. हे पाहून त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. मग त्याने लगेचच दुसरी झोळीही उघडली, त्यामध्येही त्याला गंज लागलेली लोखंडाची नाणी मिळाली. हे सगळं पाहून तो मुलगा खूपच हैराण झाला.
तो मनातल्या मनात म्हणू लागला, हे काय होत आहे? त्या फकीर बाबांनी तर मला काही वेगळं सांगितलं होतं. आता त्यानं तिसरी सोन्याची नाणी असलेली झोळी उघडली. त्यामध्ये पण गंज लागलेली लोखंडाची नाणी होती. हे पाहून तो मुलगा खूपच क्रोधित झाला. त्या फकीराने मला खोटं का सांगितलं? त्यांनी असं का केलं की एका झोळीमध्ये तांब्याची नाणी आहेत, दुसऱ्या झोळीमध्ये चांदीची आणि तिसऱ्या झोळीमध्ये सोन्याची नाणी आहेत? तो विचार करतच होता तेव्हा त्याची नजर त्या झोळीमध्ये असलेल्या एका पत्रावर पडली. त्याने पटकन ते पत्र उचललं आणि वाचू लागला. त्या पत्रामध्ये लिहिलं होतं, हे सगळं नाटक एका प्रामाणिक व्यक्तीचा शोध करण्यासाठी रचलं गेलं आहे. मी या राज्याचा राजा आहे. मला संतान नाही म्हणून मी हे षडयंत्र रचलं आहे. म्हणजे मी माझ्या राज्यातून अशा प्रामाणिक व्यक्तीचा शोध घेऊ शकतो जो माझ्यानंतर या राज्याचा राजा बनेल आणि राज्यकारभार सांभाळू शकेल. आणि हा राज्यकारभार तोच सांभाळू शकतो जो पूर्णपणे प्रामाणिक आहे. त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा लोभ नाही. पत्र वाचताच तो मुलगा जोरजोरात ओरडू लागला आणि आपलं डोकं पकडून बसला. त्याला हे माहीत होतं, जर त्याने आपल्या मनाच्या विचारांवर नियंत्रण केलं असतं तर त्याचे जीवन बदललं असतं. पण तो आपल्या मनातील विचारांवर नियंत्रण करू शकला नाही. मित्रांनो, आपले विचारच सगळं आहे. जसा आपण विचार करतो तसंच आपण बनतो. म्हणून आपला सगळ्यात मोठा शत्रू पण आपल्याला एवढं नुकसान देऊ शकत नाही जेवढं आपल्या मनातले हे अनियंत्रित विचार देतात. आपल्याला आपल्या मनाला लक्षपूर्वक पाहायला हवं. आपल्या मनात जे विचार येतात तेच विचार आपले शब्द बनतात आणि विचारच कर्माच्या रूपात प्रकट होतात. सारखं सारखं केल्यानंतर कर्म सवय होतात आणि वेळेनुसार हळूहळू या सवयी आपल्या चरित्रात गठन करतात आणि हे चरित्र आपल्या भाग्याचं निर्माण करतात. म्हणूनच आपल्याला आपल्या विचारांप्रती सतर्क राहणं गरजेचं आहे. आपल्याला जागरूक राहणं खूपच आवश्यक आहे. आपल्याला आपल्या विचारांवर लक्ष देणे गरजेचे आहे की आपल्या मनात कशा प्रकारे विचार येत आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला एक लाईक अवश्य करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.